बीड येथील घटनेचा निषेध करत कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना शिवीगाळ करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने तहसील कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आम्ही निषेध करतो. मंत्री धनंजय मुंडे यांना शिवीगाळ करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा. दरम्यान मंत्री धनंजय मुंडे यांच्या फोटोस दुग्धाभिषेक करण्यात आला. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध करत निवेदन देण्यात आले. निवेदनावर विकी देशमुख, विजय सांगळे, दीपक सानप, जगन सांगळे, अमोल गीते, बालासाहेब मोगरे, विठ्ठल सांगळे, निवास दराडे, पांडुरंग गीते, पांडुरंग नागरे, हनुमान गीते यांच्यासह सकल ओबीसी समाज बांधवांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
बीड येथे झालेल्या मसाजोग घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो व आरोपीला लवकरात लवकर शिक्षा द्यावी, असे आमचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सर्वप्रथम पत्रामध्ये कळवलेले आहे. परभणी येथे झालेल्या सभेमध्ये त्यांना शिवीगाळ केलेली आहे. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री तहसीलदारामार्फत यांना निवेदन दिले आहे की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व यापुढे आमचे नेते धनंजय मुंडे साहेब यांच्यावर गरळ ओकत असेल तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि कायदेशीर लढाई लढू. एवढं.